स्मार्ट सिटी कंपनी व मनपा पाणीपुरवठा वितरण विभागामार्फत मनपाचे विविध जलशुद्धीकरण केंद्रांवर विविध बूस्टर पंपिंग स्टेशन येथे फ्लोमीटर्स, वॉल्व्ह बसवणं, पंचवटी जलशुद्धीकरण केंद्र येथे एच टी पोल शिफ्ट करणं, गांधीनगर जलशुद्धीकरण केंद्र येथे फ्लोमीटर बसवणं, नाशिक रोड जलशुद्धीकरण केंद्रात विविध ठिकाणी फ्लोमीटर, वॉल्व्ह बसवणं, शिवाजीनगर जलशुद्धीकरण केंद्रात विविध ठिकाणी फ्लोमीटर बसवणं आदी कामं हाती घेण्यात आले. त्यासाठी येत्या शनिवारी संपूर्ण शहराचा पाणीपुरवठा बंद राहणार असून दुसऱ्या दिवशी रविवारी कमी दाबानं पाणीपुरवठा होईल. त्यामुळे नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन महापालिकेच्या वतीनं करण्यात आलंय. Nine news Maharashtra bureau.